हॅलो, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, कशा आहात? नमस्कार. मी Amruta Bhase, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर मी आज काय घेतलेलं आहे, तर आज मी घेतलेले आहे दोन दोडके. तर दोन दोडक्यापासून नक्की काय बनतं शेवटपर्यंत पहा. एक लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर साहजिक आहे, दोडके घेतलेले ते थोडेसे लवचिक दिसत होते, because ते 2 ते 3 दिवस झाले होते आणलेले, कारण की बाजाराच्या दिवशी मी एकदम भाजीपाला आणला होता, त्याच्यामध्ये ते आणलेले होते. मग एकदम तर आपण सर्व भाज्या खात नाही, मिनिमम त्या स्टोअर करून ठेवतोच आपण फ्रीजमध्ये. तर हव्या तशा पाहिजे तशा आपण घेतो आणि करतो. तर माझे हे राहिलेले 2 दोडके होते, मी त्याच्यापासून म्हटलं चला आता छान अशी डिश बनवूया. तर नक्की काय बनवायचं, तर नक्की काय बनवायचं म्हणून मी दोडके घेतले, छान असे त्याची वरची शीर काढून घेतली, नंतर ते धुवून घेतले स्वच्छ आणि म्हटलं चला आता याच्यापासनं काहीतरी बनवूया म्हणून छोटे छोटे तुकडे करायला घेतले. दोन्ही दोडके छान असे कट केले आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. आणि मैत्रिणींनो, कसं आहे की भाजीपाला खाणं आणि कडधान्य खाणं यामध्ये खूप डिफरन्स असतो, because protein आणि हे पण म्हणतात ना, सगळ्या काही प्रत्येक गोष्टीची सवय तर पाहिजेनच. मग मी काय केलं, दोडका मस्त असा बारीक चिरला आणि इकडं मी घेतलेलं आहे लसूण, हिरवी मिरची. हो, दोन गोष्टींपासून भन्नाट अशी रेसिपी बनतीये, शेवटपर्यंत पहा आणि कमेंट करायला विसरू नका. तर छान असं खलबत्त्यामध्ये मी लसूण, हिरवी मिरची आणि थोडंसं मीठ हे टाकून मी ठेचून घेतले. तर मीठ का मी घातलं, तर मीठ घातल्यानंतर आपण जो ठेचा करतोय त्याला एक ठेचायला एक स्पीड भेटतं मिठामुळे आणि ते बारीकही सहसा जास्त होतं. आणि तसंच मी हा दोडकाही थोडासा ठेचून घेणार आहे. बाय मिस्टेक तुम्ही फोडी न करता तसाही दोडका ठेचू शकता. मी हे फोडी करून ठेचलाय. तर मी दोडका ठेचते म्हटल्यावर ते तुम्हाला लक्षात आयडिया आलीच असेल मी काय बनवते. मी बनवते दोडक्याचा ठेचा. पण साहजिक आहे, प्रत्येकाची बनवायची पद्धत ही वेगळी असते. तर माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे. तुम्हाला आवडते की नाही मला शेवटपर्यंत नक्की सांगा. मी कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान असं तापलं की मी त्यामध्ये टाकणार आहे कढीपत्ता. कढीपत्ताही छान असा तडतड झाला का त्यामध्ये मी ॲड करणार आहे जे आपण वाटलं होतं, ठेचलं होतं, हिरवी मिरची आणि लसूण. जास्तही बारीक नाही आणि जास्तही मोठं नाही, असं आबडधोबड खलबत्त्यात मी ठेचून घेते, म्हणजे त्याचा सुगंधही खूप छान. आणि हे खूप छान असं तेलात मी एक परतून घेणार आहे, जोपर्यंत लसणाची चव, लसणाचा रस त्यामध्ये उतरत नाही तोपर्यंत मी छान असं ते परतून घेणार आहे.
तर मी ते छान परतल्यानंतर त्याच्यामध्ये घालणार आहे थोडंसं जिरं आणि जिरं घातल्यानंतर थोडीशी हल्दी पावडर. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मसालेही ॲड करू शकता, पण साहजिक आहे ठेचा बनवते म्हटल्यावरती मी त्याच्यात मसाले ॲड करणार नाही. तर जिरं छान मी परतून घेतलं, तडतडतड झाल्यानंतर त्यामध्ये घातली हळदी पावडर. थोडंसं चवीनुसार मला वाटलं म्हणून मी मसाला ॲड केला, पण हे ऑप्शनली असेल. मी धना पावडर आणि मटन मसाला ॲड केला, पण हे पूर्णपणे ऑप्शनली आहे. आणि जो दोडका आपण ठेचून घेतला होता तो मी त्याच्यामध्ये ॲड केला. तर पहा तुम्ही आता आपण न काही करता फक्त मसाल्यामध्ये आपण आपला दोडका टाकून दिला तरी त्याचा कलर किती अप्रतिम दिसतोय ना, छान दिसतोय ना, पाहूनसुद्धा तोंडाला पाणी सुटतं. आणि मैत्रिणींनो, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, अगदी दोन साहित्यांमध्ये, ते म्हणजे लसूण आणि हिरवी मिरची. हिरवी नसेल लाल मिरची तुम्ही घालू शकता, पण ही अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, कोणाच्याही घरात अवेलेबल होतीच अशी ही झटपट आणि भन्नाट अशी रेसिपी आहे. तर मी छान असं एकत्र केलं, एकजीव केलं आणि त्यानंतर थोडंसं वरून मीठ घातलं, because मी घातलेलं नव्हतं त्याच्यात आणि घातलेलं होतं पण ते थोडंच होतं. आणि मग मी काय केलेली आहे, मुगाची डाळ घातलेली आहे. मला आवडती म्हणून मी घातली आहे, पण ठेच्यामध्ये कुठलीही डाळ ॲड करत नाही. मग मी ॲड केली मुगाची डाळ आणि मला आवडतं म्हणून मी त्यामध्ये टाकणार आहे एक शेंगदाण्याचा कूटही. तर थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, because दोडका हा तेलावरती नुसता फ्राय होत नाही. जर कारला असतं तर ते झालं असतं, पण दोडक्याला शिजायला तर थोडासा टाईम लागतो, म्हणून पाणी टाकलं आणि झाकण ठेवून दिलं. 5 मिनिटानंतर झाकण काढायचं, चेक करायचं, तुमचा दोडका असा अप्रतिम झालेला असतो, दिसायलाही खूप छान दिसतो आणि खायलाही खूप चवदार होतो बरं का मैत्रिणींनो. तुम्ही केला की नाही असा मला आवर्जून सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. एक लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा आपण माझ्या चॅनलवरती अशा छान छान व्हिडिओ घेऊन भेटूया. असा झाला आहे आपला दोडक्याचा ठेचा. शेंगदाण्याचा कूट आणि डाळ ही ऑप्शनली राहील, तुम्ही नाही टाकली तरी खूप छान लागेल. पण शेवटपर्यंत मला नक्की सांगा की माझा दोडक्याचा ठेचा नक्की कसा बनला होता. मग या दोडक्याचा ठेचा खायला पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. बाय.